गाईस कत फिरायला तुझ्यात रमा.
का ते फिरायला जत्रा मग स्वागत आहे तुम्हाला आम्हाला khandeshi चॅनल मा. खानदेशी समजलं का तुले?
जय महाराष्ट्र गाईस समजले का तुले?
आता Reel reel काढायला ना
आज आम्ही Reel काढू राहिला रे हो.
बायनो मेमा.
बाय मम्मी मा. चला आता निघूया राऊंडसाठी आणि आता मस्त गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन निघू. आणि आता तुम्हाला जरा नवीन नवीन पोरं बघायला भेटतील. आणि खूप मजा येणार आहे. नवीन पोरांचा तुम्हाला आस्वाद घ्यायला.
मी गाणं बोलणार आहे. वन टू थ्री स्टार्ट झटपट पटापट लक्ष्मी के अंदर प्रसन्न होके अंदर आई झटपट पटापट birthday party function new year Deepavali Dussehra कभी भी निकालो टूटेगा नहीं बीबी को मारो टूटेगा नहीं आइटम को मारो टूटेगा नहीं झटपट पटापट रांगोळी वाया घालायची नाही सासूबाई आपल्यावर चिडते आता हे तुम्हाला पाटापुढे पाटापुढे देवापुढे मागे पुढे आम्ही खातो बटाटे बिटे तुम्ही पहा तोंडाकडे काढत बसता रांगोळी उठतच नाही शेजारी खाल्ली तर सांगायचंच नाही झटपट पटापट छोटी रांगोळी बघून सासूबाई तुमच्यावर चिडणार आहे घाबरायचं नाही उत्तर द्यायचं आता तुम्हाला तीन इंची रांगोळी घ्यायची आणि आता म्हणायचं छाप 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 मारलं का मार?
तर तुम्ही बघा भावीची नवीन हेअरकट कशी आहे. तर तुम्हाला आवडली का नक्की ते सांगा मला. कारण की तुम्हाला सगळं दिसतंय या हेअरकटवरून की काय काय आहे, कुठे कुठे केस कमी आहे.
हेअर कट नाही केले मी केस कमी केलेत.
मग केस कमी केले.
केस गळत होते म्हणून जरा केस बारीक केलेत. हेअर कट नाही केली माझी.
बारीक केली. बारीक म्हणजे काय माझी कॉपी करायला लागला. मी बारीक केली म्हणून लगेच मी बारीक केली.
हो. अ, अ, हे आगे माझा. ह्याला. तू मोठा पटेल ना मोठा हिरो झाला काय?
मा बाई हिरो आहे आपण.
हा. चार ब्लॉक लागला मोठा झाला का शाळा समजायला लागला काय? लगेच तुझी कॉपी करायला. मी सांगत नाही माझा काय चॅनल बिनल नाही मी असा आपला एकटा जी- जीव सदाशिव. बघू शकतात.
बारा नाव चेंज केलं का?
बघू शकता तुम्ही आमच्या एरियामधली साडेआठ वाजताची परिस्थिती काय. आणि आज मार्केट आहे म्हणून गर्दी खूप आहे. समजलं का? मार्केट आहे म्हणून गर्दी खूप आहे.
मर्सी.
झिरो मर्सी खोल झिरो झिरो मर्सीचा अकाउंट खोल.
नो मर्सी
कॉपीराईट नाही लागणार ना?
हा माझा अकाउंट नाहीच आहे.
बघितलं.
काही हे जे दाखवते ते असं काही नाही माझ्या अकाउंटचा
असं काही नाही. कर झिरो मर्सी टाक. येईल बघ. कॉपीराईट नाही ना ना? काय झिरो?
हे बघा झिरो मर्सी मध्ये झिरो केलंय.
गेमिंग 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 आहे रे.
बघू शकतात कशा प्रकारे भावेचा अकाउंट आहे बघा युट्यूबला
हा माझा अकाउंट नाहीच आहे आणि मी युट्यूबवर नाहीच आहे खरं म्हणजे.
असा हा खोटं बोलतोय.
युट्यूबवर माझा चॅनल नाहीच आहे.
असं सगळं खोटं बोलतोय. त्याच्या सगळ्या गेमिंग व्हिडिओ तुम्ही युट्यूबला जाऊन सर्च करू शकतात. आणि वाटलं नाही खोटं वाटत असेल त्याची इंस्टाग्रामवर आय डी पण बघा झिरो मर्सी टाकले.
असं काय नाही आहे
बघा किती सबस्क्रायबर आहे पाहिजे.
माझा झिरो मर्सी आहे. हे झिरो मर्सी गेमिंग आहे. हे माझं अकाउंट नाहीच आहे आणि मी युट्यूब चॅनल ओपन केलंच नाही आहे
गेमिंग आणि ही काय ही गोष्ट सगळं तो खोटं बोलतोय. कारण की अं, त्याला काय समजत नाही त्याच्या गोष्टी.
खोटं नाही खरं.
की जशी केस कमी चालले कसे केस कमी होत आहे ना तशी त्याची अक्कल कमी कमी होत चालली आहे.
आज आम्ही दोघं मार्केटमध्ये फिरतोय तर मागच्या ब्लॉगमध्ये पण आम्ही फिरत होतो. तर आता खूप मजा येते. आणि मला बोलत होता की अं, तू ब्लॉग मार्केटमध्ये व्हिडिओ काढू शकत नाही पण दाखवते मी तुला व्हिडिओ काढून.
घाल्या.
तर सोमवारच्या बाजारात गेलो होतो त्याचं कारण म्हणजे हे.
हॅलो. हा हा माहिती आहे
हे एक दोन.
तर तुम्हाला समजेलच.
झाली रे.
काय रे गाण फाटी गई तुम्ही? तर आता आम्ही थोड्या वेळात एक मस्त डान्स करणार आहोत. कुठला रे भाऊ?
बायलो में.
असं काहीतरी गा गाणं येतात ते मस्त गाण्यावर आम्ही एक व्हिडिओ बनवण्यात येईल. तर आता त्यासाठी फुगे पण आणले. तर ते फुगे फुगे का आणले ते तुम्हाला?
हे फुगे भाव्या लावणार आहे. हे फुगे हे हे फुगे भाव्या लावणार आहे दोन.
हे
पुढे दोन मागे दोन.
दोन दोन. ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर किती मजा येणार ती मी बघा. फुगे घ्या फुगे. तर साहिल आपला साहिल बोलणार रे काय भाऊ काय राहिला रे?
चालेल नाही.
बोल आटे बोल तू. बोल.
आम्ही काही जमत नाही भो मला पास काही येऊ नका.
बोल बोल.
मला काही जमत नाही मन पास काही येऊ नका. तटी जा समोरचा.
हा वाटून काय नाही.
येले विचारा.
ए काय रे?
याला समजा खानदेश नाही
ए भाऊ चल. ए करणार इंट्रो करणार रे भाऊ.
मला काही येत नाही भाऊ.
ये.
आज आम्ही रील बन रील बनवणार बाय नोमेला रील बनवणार आम्ही आज.
ए भाऊ का किती लाजू राहिला रे? हा?
बाय नोमेला
नाही तो आपला आम्ही
काय?
बोल बोल एकदा बोल एकदा बोल.
अंगोरमुळे पर पेट्रोल मरतो काय?
बोल ना.
नको नको. याला सांग ना याला अरे तर.
बोलणार रे. तू ना भारी येऊ राहिला म्हणून तुला विसरू राहिला ना.
विराट!
नाही ना जत्रा मा वैल मी
त्याच्या जत्रा मग कोण भेटी गया?
काय रिकॉल झाला डायरेक्ट तू कुठे चालला?
जत्रा मा संत्याप्पा भेटला होता.
चला कर ना.
रिकॉल कुठला?
संत्याप्पा भेटला होता आम्हाला जत्रा मा.
फॉर्म तो का?
मी काय बोलतो बोल ना.
आज चालत होता इले घेऊन चल. कष्ट काही समजलं का तुले?
जय महाराष्ट्र गाईस. समजले का तुले?
आता मग थांब थांब थांब.
काय चुकू राहिला रे सारखं सारखं रे काय चुकू राहिला?
थांबणार रे भाऊ.
काय असा करू राहिला संबंध नाही राहिले भाऊ.
तुझं तुझं बोल फक्त बोल जय महाराष्ट्र भो.
मन हा जय महाराष्ट्र भाऊ.
आम्ही आज रील रील काढायला आलो.
आज आम्ही रील काढू राहिला रे हो.
बायनो मेमा.
बाय मग मा.
दाट ना तो.
बोल.
हा जत्रा मध्ये आहे ना समोरला.
यो काका जत्रा मा फिरू राहिला रे.
काका का दाखा काका काय काय ढुमकी आली
काका दाखी काय आणि काका जत्रा मा फिरू राहिला सोमवारला बाजार मा.
मग गाडी ढुमक्याची आज नाचणार आहे आम्ही.
अरे टुमक टुमक तुम्हाला बघायला भेटेल नंतर रे भो.
आता डुमुक डुमुक भेटेन तुम्हाला पाहायला. तर आज भाव्या दोन फुगे लावणार आहे हो.
हम्म.
अरे कुठे गेला?
ताई तुम्ही बघू तुम्हाला दाखवले ना मागाशी.
हा हा इथं हेच बोललो इथं
फुगे घ्या फुगे.
जत्रा मग आम्हाला आज कोण भेटलो होतं?
हम्म. कोण भेटले जत्रा जत्रा मा?
जत्रा मग संतोष आप्पा भेटला होता आम्हाला.
संतोष आप्पा भेटू गया आम्हा जत्रा मा. आप्पा बोलतोस आप्पा बोलतो फुगे घ्या फुगे.
काय बोला
आप्पा थैली घेसन जाय रांदा
कशा अशा असं जाऊ राहिला ना?
जाय रांदा थैली घेसन तरी पुढे गेलो मी न आवाज दिला मागून.
ए तात्या!
आप्पा कुठे जाय राहणार
आप्पा आटे फिरू राहिला बोल ना सोमवार.
जत्रा मा
यात्रा मा फिरू राहिला बोलत होता आप्पा.
आप्पाला म्हणा दोन मिनिटं थांब मार गप्पा.
आप्पा बोलतो गप्पा. आम्हाला बाजार मा संतोष आप्पा भेटी गया भो.
संतोष काय म्हणतोस?
देतोच तुला.
जत्रा मा
जत्रा मा भेटी आहे तू सोमवार ना जत्रा मा.
आईस कत फिरायला तुझ्यात रमा.
का ते फिरायला जत्रा मा स्वागत आहे तुमना आमना khandeshi चॅनल मा. khandeshi vlog चॅनल मा. तर आज आम्ही Reel बनाडसू रात्री.
कोणती? बाय मामा.
बायनोमा Reel मा Reel मा आम्ही Reel बनाडसू. तर तुम्ही नक्की पहा.
आणि? ती तुम्हाला.
भावेश चार फुगे लावणार आहे दोन पुढे दोन मागे रागे राहणार.
व्हिडिओ कुठे बघायला भेटेल?
व्हिडिओ तुम्हाला आमच्या इंस्टाग्रामला बघायला भेटेल.
चला मस्त जेवण बिवण करून तर आता आलेलो आहोत आणि माचीस ती म्हणजे का? ती आता शेकोटी लावायची आहेत आपल्याला. अं, शेकोटी झाल्यानंतर आपल्या डान्सची होणार एक झलक. तर ती तुम्ही बघाच किती मजा येणार ती डान्स करताना. कारण की जरा नवीन ट्रेंडमध्ये झाले. तर असाच आम्ही विचार केला होता जस्ट बनवू व्हिडिओ. तर एवढी मजा येणार आहे त्या डान्स करताना. काय बघा?
जाम.
जाम मजा येणार आहे. आणि सध्या भावाला थंडी खूप असते म्हणून शेकोटी सुरू आहे. पण आता आपण
डान्स सुरू होणार अप्पा रात्री सुरू होणार अप्पा रात्री.
हे बघा कसं चालू आहे आमचं जुगाड काही ना काहीतरी जुगाड चालूच आहे शेकोटीसाठी. आणि डान्स होणार थोड्या वेळात. जाम मजा येणार आहे. सामने वाले को जलाने वाले हम लोग अभी. आ मेरी जान. आता आग तर हळूहळू लागते.
सण करून घ्या का आम्हाला जरा.
थोडस सण करा आमच्या मच्छरला.
हे थांब इकडनं तिकडे दूर मार. आणि इकडनं मार.
त्याला आता ते रील्स बनवण्यासाठी आता आपण फुगे फुगवायला तयार झालेला आहोत आणि आता मस्त Reel बनवू. तर तुम्ही बघा ती आता जेव्हा ती Reel एकदम फायनल होईल इंस्टाग्रामला ती बघा नक्की Reel. आता ती कधी Reel होईल अपलोड ती काय आपण सांगू शकत नाही पण आता ती व्हिडिओ बनवू आणि मस्त फुगे फुगू आणि ते तुम्ही बघा कुठे कुठे लावणार आहोत आम्ही. आपले कार्यक्रम चालू आहे सध्या.
ए खाली पेटलं रे आग
अं, सध्या कलाकारांची आपले मेकअप सुरू आहे आणि ससा पण एकदम तयार झालेला आहे डान्ससाठी.
बुगी बुगी.
तर आम्हाला व्हिडिओ बनवायची होती पण आम्हाला व्हिडिओ बनवता येत नाही कारण की
पोलीस आलेले.
पोलीस आले. पोलीस आले म्हणून आम्ही जरा घाबरून आता आणि कारण की रात्रीचे दीड वाजले. तर आता दीड वाजता बोललो खूपच आता रात्रीचे वाजले दीड. पण आता तिकडे आपले मामा उभे आहे बघा.
ते काय जळगावकर दे.
हा बघा इकडे मामा उभे. काय बोलतो रे?
जळगावकर पाय.
कुठे? आडे जळगाव नशे
खालनं झालं ना हो.
हम्म. तर आता आम्हाला व्हिडिओ बनवता येणार नाही असं वाटतं आहे.
हे.
तर फायनली कारण की तुमची शेकोटी पण क्लोज होते हळूहळू. आणि मगाशी भावाने एवढं इकडे साफ केलं बघा आज.
काय रे भाऊ भाव्या एकदम समाजसेवक झालाय.
माझा पूर्ण राहिला
हा, असं- आता पुढच्या वेळेस इलेक्शनला भावाचा उभा राहणार ना.
हम्म.
आमचा नगरसेवक.
भावेश जाधव. आमचे आम्हाला काय डान्स करायला भेटला नाही. तर आता आमचे फुग फुगवलेले आम्ही सोडतोय. त्याचं कारण ते तुम्हाला उद्याच समजेल. काय रे? कारण की ती तटे ए तटे कोण आले?
समजला का तुले?
तटे.
तरी साहेब येईल शे.
अजून अजून.
साहेब म्हणले घरी जा. आम्ही काही घरी जात नाही. साहेब स्वतःच गेले तर कंटाळून. अडून वाफ निघते दाखव.
आटे वाप निघू राहिली ना? आणि उद्या तटे तुने वाप निघूशे.
आणि तरी काय एकदम झगडे होईल शे. तर ती बिल्डिंग ना झाडाले माझं तोच
हा हा नाही निघत नंतर.
आपा पहिल्यापासून बोलू दे हा पंचवीस रुपयाचा आहे आणि वर दहा दहा रुपयाचे लावायचे पाटी कितीची आहे दाखवा पाटी फिरा
बलून पार्टी दी का?
आमच्या आता जिमखानाला उत्सव होणार आहे. तर त्या ठिकाणी हा फुगा बांधणार आहे वर. उत्सव ना ठिकाणी हा फुगा वर दिसेल तुम्हाला. दाखव. हा फुगा तुम्हाला उत्सवाच्या वेळी वरती दिसेल. तर तुम्ही नक्की बघा. आम्ही डेअरीवर लिहिणार उत्सव
उत्सव उत्सव दोन हजार
आणि उत्सव लिहिणार आहे आम्ही.
आजची तुम्ही व्हिडिओ बघितलीच तर किती मस्त झाली. आम्हाला व्हिडिओ बनवायला भेटली नाही तर छोटीशी भेटली. पण ते टाकू शकणार नाही कारण की बघा आम्ही एवढं हसून हसून आहे ना अक्षरशः आमचं डोकं दुखलं. पण एवढी मजा आली. तर आता बघू आता ती व्हिडिओ बनवण्याचा आता कधी परत प्रयत्न करतो आय थिंक असं उद्याच करू. पण आता आमची डेरी सुटली जरा माना. माने डेरी सुटली गई रे भो.
चला बुवा आता रात्री भेटू.
तर आय होपफुली तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल ना नक्की लाईक करा चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण.
रात्री जत्रमा.